महाराजाधिराज योगीराज छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप. ट्यूबलाईट यासारख्या वस्तू चालवायला लागलो. विजेमुळे फिरणारा फिरणारा फॅन आपल्याला दिसतो, परंतु त्यामुळे तो फॅन फिरतो, ती वीज मात्र आपल्याला दिसत नाही. अगदी त्याचप्रमाणे स्वातंत्र्य झालेला भारत आपल्याला दिसत आपल्याला दिसत नाही, म्हणून त्यांना आठवण्याचा हा दिवस. आओ झुककर सलाम करे उनको, आओ झुककर सलाम करे उनको, जिनके हिस्से में मुकाम आया है, आया है ओ देश के काम आया है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे तेव्हा त्यांना त्यांच्या जातीमुळे लोक अडवायचे, वाईट साईड बोलायचे. अरे लोक त्यांना खूप रडत होते, अरे तोच त्या लोकांना घडून गेला. अरे लोक त्यांना खूप रडत होते, अरे तोच त्या लोकांना घडून गेला. अरे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा तो देशाचा संविधान लिहून गेला, देशाचा संविधान लिहून गेला. फुलांची कहाणी वसंतान लिहिली, फुलांची कहाणी वसंतान लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. आम्ही कुणाचे गुलाम नाही, कारण आमची कहाणी डॉक्टर बाबासाहेबांनी. प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आज आपण पाहतो आजचा नौजवान, त्याच्या खांद्यावरती जबाबदारी आहे ती राष्ट्र निर्मिती, समाजात एकता निर्माण करण्याची. आज तो काय करतोय? मोबाईलवर गेम घेत पबजी, पबजीच्या नादात दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस कधी होतो हे पण त्याला कळत नाही. आणि माझ्या दादांना काय पाहिजे? डोळ्यावर गॉगल, पायात बूट, हातात मोबाईल आणि फिरायला गाडी, एवढंच पाहिजे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी, जमिनीच्या इंच इंच तुकड्यासाठी कित्येक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, हे माझ्या दादांना समजलं पाहिजे. मैं भी सरहद पर जाऊंगी, सीने पर गोली खाऊंगी, मैं भी सरहद पर जाऊंगी, सीने पर गोली खाऊंगी. और लड़कियां कमजोर होती है, दुनिया वालों की गलत फहमी मिटाऊंगी. और हिंदुस्तान की बेटी हूँ मैं, हिंदुस्तान की बेटी हूँ, दुश्मन के छाती पर तिरंगा लहराऊंगी, दुश्मन के छाती पर तिरंगा लहराऊंगी. देशभक्ती हृदयात असावी लागते, देशभक्ती हृदयात असावी लागते. देशभक्ती बोलूनच होत नाही, देशभक्ती इथे असावी लागते. देशभक्ती हे त्यांच्या रक्ताच्या थेंबात भिनली होती. आज मात्र माणूस मैं भला मेरा परिवार भला, बाकी सब जिंगालाला. देशासाठी तुमच्याकडे दहा मिनिटं आहे का, असा प्रश्न अब्दुल कलाम यांना विचारावा लागला. तोही एक काळ होता माझा भारत महान होता, तोही एक काळ होता माझा भारत महान होता. आज मात्र मेरा भारत महान है या बनाना पडेगा, हाही एक प्रश्नच पडतो. तुम्ही सार्वजनिक केलेले गणेश उत्सव लोकप्रिय होते. दिवसांदिवस गल्ली बोळाचे स्वातंत्र्य राज्य झाले नवसाला पावणारे. सरकारचं डोकं ठिकाणार आहे काय? तुम्हीच विचारलं होतं ना, सरकारचं डोकं काय सरकारच ठिकाणार नाही. जसं आपण मंदिरात जसं आपण मंदिरात जाताना आपल्या चपला बाहेर काढतो, तसं निवडणुकीला जाताना आपली तेजस्विनी बाहेर काढून टाकतो. एक वडा, एक वडा, एक पाव, जिकडे मिळेल तिकडे धाव. You can you can purchase and Indian people अशी ठणकावून सांगण्याची ज्याची हिंमत होईल ना, तोच खरा भारतीय. देश मेरा जल रहा है, आग लगी है सीने में. देश मेरा जल रहा है, आग लगी है सीने में. हुक्मरान सा व्यस्त है, खून गैया पीने में. और राम मंदिर या बाबरी का पक्ष में ना लाई हूँ, घायल भारत चीख रहा है, चीख सुनाने आई हूँ, चीख सुनाने आई हूँ. आज देशाला जगवणारा शेतकरी आज योग्य भाव दर मिळत नसल्याने कर्जबाजारी झालाय. नैसर्गिक आपत्तीमुळे न- पिकाचे नुकसान होत असल्याने स- शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. मला असं वाटत होतं की देव रडतो तेव्हाच पाऊस पडतो, पण तसं नाही, शेतकरी रडतो तेव्हाच पाऊस पडतो. आणि सरकार अशा परिस्थितीत सरकारने त्यांना आधार देणे, त्यांच्या समस्या सोडवणे गरजेचे आहे. ज्या दिवशी शेतकरी जगेल त्या दिवशी हा देश जगेल. ज्या दिवशी शेतकरी जगेल तो हा देश प्रजासत्ताक झालेला असेल. तो झालाय प्रजासत्ताक, तो झालाय प्रजासत्ताक, पण तो फक्त नावाला झालाय. ज्या दिवशी खऱ्या अर्थाने शेतकरी राजा हा श्रीमंत होईल त्या दिवशी हा देश श्रीमंत होईल. कारण एका काळी भारतात सोन्याचा धूर निघत होता, कारण त्यावेळी माझा शेतकरी राजा हा देश चालवत होता, माझा शेतकरी राजा हा देश चालवत होता. धन्यवाद. भारत माता.